नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी स्वतःच कबूल केलेलं आहे की 2024च्या निवडणुकीमध्ये काँग्रेसचा पराभव का झाला. आता विरोधी पक्षांना जर त्यांच्यावर आरोप केले असते तर आपण मान्य केले नसते, परंतु त्यांनी स्वतः कबुली दिलेली आहे. अहमदाबादमध्ये जे काँग्रेसचं अधिवेशन होतं आहे त्यामध्ये त्यांनी अशी कबुली दिली की काँग्रेस पक्ष हा दलित, मुस्लिम आणि ब्राह्मण हेच करत बसला आणि यामुळे कुठंतरी भाजपानं सरशी केलेली आहे 2024च्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये. उशिरा सुचलेलं शहाणपण ज्याला म्हणतो तीच गोष्ट यावेळी राहुल गांधी यांनी स्वतः बोलून दाखवलेली आहे आणि त्यांचा खरा चेहरा जनतेसमोर आलेला आहे. त्यांनी या गोष्टी जर त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये सांगितले असते की या गोष्टी आपण करू नका, आपण बेरोजगारी, महागाई या विषयावरती आपण निवडणुका लढवू, तर कदाचित काँग्रेस चांगलं यश संपादन करू शकला असता. परंतु जातीपातीच्या राजकारणामुळं त्यांचा नायनाट झालेला आहे. हे कुठंतरी त्यांनी पुढील आगामी निवडणुकीमध्ये याच गोष्टीतून शिकलं पाहिजे. अशाच गोष्टी, अशाच बातम्या आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.